तर नमस्कार मित्रांनो, आज घेत आहेत आपण भाग 3. भाग 1मध्ये आपण घेतला अर्ज कसा करायचा, कुठे द्यायचा. भाग 2मध्ये आपण घेतलं की आपल्याला अर्ज दाखल केल्यानंतर कुठे जायचं आणि कोणतं पत्र मिळणार. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगतोय, समाज कल्याण आयुक्तांना आपण पत्र दिलं की समाज कल्याण आयुक्त काय करतात, तुम्ही ज्या क्षेत्रात राहता, जसं उदाहरणार्थ मी राहतो अंबड तालुक्यामध्ये आणि मी दिलं जालन्याला अर्ज, तर ते अंबड तहसीलदारांना पत्र काढतात. त्या पत्रामध्ये उल्लेख असतोय एक नगरपालिका आणि एक तहसीलदार, आपल्या दोन क्षेत्रामध्ये जागा कुठं उपलब्ध आहे असं त्यांना विचारलं जातं. आणि त्यांना विचारलं गेल्यानंतर तहसीलदार पत्र काढतात नगरपालिकाला आणि नगरपालिकाला विचारलं जातं की तुमच्याकडे 200 चौरस फूट जागा उपलब्ध आहे का कुठे, आणि जर असेल तर तसा अहवाल द्या, नसेल तर तसा अहवाल द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तहसीलदारसुद्धा त्यांच्या जे स्थानिकचे तलाठी आहेत शहराचे, त्यांनासुद्धा तेच पत्र पाठवतात, आपल्याकडे 200 चौरस फूट जागेची मागणी केलेली आहे, आपल्याकडे ती जागा उपलब्ध आहे का नाही, नसेल तर कळवा, असेल तरी कळवा. हे झाली भाग 3ची माहिती. आता उद्या भाग 4 टाकतो. धन्यवाद. आपण आपल्या यूट्यूब आयडीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला Mohan Mundhe 007 नावाने आयडी आहे, त्या आयडीला सुद्धा आपण फॉलो करावं. धन्यवाद.